जालना शहरालगतच्या शासकीय जमिनीवरील अतिक्रमणाची सखोल चौकशी करणार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. जालना शहरालगत असलेल्या शासकीय जमिनीवर झालेले अतिक्रमण संदर्भात माननीय उच्च न्यायालयात उपलब्ध असलेला पाठक समितीचा अहवाल उपलब्ध करून घेतला जाईल. या अहवालातील वस्तुनिष्ठ माहितीच्या आधारे या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत सांगितले. अशी माहिती व जनसंपर्क विभागाकडून बुधवार दिनांक एकोणीस मार्च रोजी दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी देण्यात आली आहे. जालना शहरालगत असलेल्या शासकीय जमिनीवर झालेल्या अतिक्रमणाबाबत सदस्य अर्जुन खोतकर यांनी लक्षवेधी उपस्थिती केली होती. मंत्री बावनकुळे यांनी सांगितले, या ठिकाणच्या जमिनींच्या व्यवहारात अनेक गुंतागुंती झाली असल्याने उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पाठक समिती स्थापन करण्यात आली होती. समितीने अहवाल माननीय न्यायालयात सादर केलाय. हा अहवाल विभागीय आयुक्तांनी माननीय न्यायालयातून उपलब्ध करून घ्यावा, मंत्री बावनकुळे यांनी सांगितले. या प्रकरणाची चौकशी पूर्ण होईपर्यंत या ठिकाणी शिल्लक असलेल्या जागेच्या खरेदी विक्री व्यवहारावर तात्पुरती स्थगिती घालण्यात आली आहे. तसेच नवीन लेआउट विकसित करणे आणि नोंदणी प्रक्रियेवरही बंदी घालण्यात आली आहे. मंत्री श्री बावनकुळे यांनी सांगितले, या जमिनींवर उभारलेल्या घरांना सरकार संरक्षण देईल. या प्रकरणात जर कोणी फसवणूक केली असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. ज्या नागरिकांनी या ठिकाणी घर विकत घेतले आहेत त्यांना कोणताही त्रास होणार नाही. फसवणूक करणाऱ्यांवर महसूल कायदा, पोलीस कायदा आणि अन्य संबंधित कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल, असेही महसूल मंत्री श्री बावनकुळे यांनी सांगितले.
माननीय अर्जुनजी खोतकर यांनी जो प्रश्न मांडला आहे, जी लक्षवेधी या ठिकाणी आणली आहे, या लक्षवेधीमध्ये थोडी गुंतागुंती आहे. खरं तर त्या खरेदी दस्त जो एकोणीसशे एकोणचाळीस एक्केचाळीस हा जो खरेदी दस्त झाला पहिला, तो एकोणीसशे एक्केचाळीसचा झाला आहे. आणि आगा मोहम्मद अली खान उर्फ आगा यार जंग यांनी हा खरेदी खत कचूरलाल कपूरचंद शाहू या व्यक्तीच्या नावाने करून दिला आणि जवळपास दोनशे नव्याण्णव एकर जमीन या खरेदी खतामध्ये अध्यक्ष महोदय आहे. आमचं जे एस एल आर आणि जमाबंदी आयुक्ताचा जो रिपोर्ट आहे त्यामध्ये खरेदी खत आहे, पण पुढच्या काळात अनेक गोष्टी घडल्या. दिवाणी न्यायालयात केसेस झाल्या, आमच्याही अधिकाऱ्यांनी चौकशा केल्या, माननीय उच्च न्यायालयामध्ये अनेक लोक गेले, त्यातून मग फाटक समिती निर्माण झाली. फाटक समितीचा अहवाल आला, पण तो अहवाल उच्च न्यायालयात उच्च न्यायालयाने फाटक समिती अस्तित्वात आणल्यामुळं किंवा नेमल्यामुळं तो अहवाल फाटक समितीने उच्च न्यायालयात सादर केला. त्याची एक प्रत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तेव्हा उपलब्ध होती, पण मधल्या काळामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयातून फाटक समितीच्या अहवालातले काही पेज गायब करण्यात आले.
या सर्वे नंबर संबंधी ज्या सर्वे नंबर संबंधी माननीय अर्जुन खोतकर सांगताय त्या सर्वे नंबरच्या संबंधीचे कागदपत्र त्या अहवालामधले हे गायब करण्यात आले किंवा जिल्हाधिकारी कार्यालयातून ते त्या ठिकाणी ते अवेलेबल नाही आहे. आता आपल्यासमोर एकच मार्ग आहे की फाटक समितीचा अहवाल हा उच्च न्यायालयाकडनं मिळवणे, तो मिळवून त्या फाटक समितीच्या अहवालामध्ये काय काय शिफारशी केल्या गेल्या आहे त्या अहवालावर कारवाई करणे, तो अहवाल आल्यानंतर या ठिकाणी पुढं त्या जमिनीची सरकारी जमीन आहे का किंवा खरेदी खताने आलेली आहे किंवा एकोणीसशे एक्केचाळीस पासून त्या जमिनीत काय काय झालं याचा संपूर्ण रिपोर्ट शासनाकडे येईल, पण त्याला थोडा वेळ लागणार आहे. विभागीय आयुक्ताला आज आम्ही आज नियुक्त करतोय. विभागीय आयुक्तांनी फाटक समितीचा अहवाल उच्च न्यायालयाकडनं मिळवावा, विभागीय आयुक्तांनी फाटक समितीचा अहवाल उच्च न्यायालयाकडून मिळवावा आणि उच्च न्यायालयाकडून तो अहवाल मिळवून त्या अहवालामध्ये काय काय शिफारशी केल्या आहेत आणि वस्तुस्थिती काय आहे, आमच्या जमाबंदी आयुक्त काय म्हणतो आहे, जिल्हाधिकारी काय म्हणतो आहे याच्यावर आणि आज सध्याची तिथली परिस्थिती चार सर्वे नंबरची पाचशे अठ्ठावन्न, पाचशे एकोणसाठ, पाचशे साठ आणि पाचशे त्रेपन्न माननीय जे अर्जुन खोतकर साहेबांनी सांगितलं यावर पूर्ण चौकशी करू.